तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogs. आता मी आहे कल्याणला. कल्याणला माझ्या मित्राच्या घराच्या बाहेर आहे. प्रणव आहे माझ्यासोबत आणि आम्ही चाललोय नाणेघाट पाहायला. गुबडा ये बाहेर.
आल्या.
मयूर आहे आणि प्रणवचा भाऊ आम्हाला जॉईन करतोय मुरबाडवरून. सो आता आम्ही प्रणवच्या घरी आहोत, आम्ही निघतोय. So let's enjoy the ride.
ते मला दिसतंय मला इथनं तरी फुल स्पीड मध्ये रोडवर विचारतात.
एका पेट्रोल पंपवर हवा भरायला थांबलोय आणि हवा भरायला स्वतःचे कष्ट घेतात माणसं. हवा नीट भरा, नाही तर टायर फोडाल.
हे कमी होते.
वाईड अँगल सेन्सर छोटा आहे असं वाटतं.
दिसतोय. Welcome to the Naneghat. एक नंबर आहे खरं, खरंच वाईब आहे नाणेघाटला पण.
अरे या खतरनाक. तर सुप्रभात मित्रांनो, आणि आम्ही पुन्हा हरवलोय. एवढी 3-4 तासाची ट्रॅव्हलिंग करत आलो, पण नाणेघाटाचा रस्ता थोडासा चुकलो आम्ही. आम्ही एका रिसॉर्टमध्ये घुसलोय. तर आम्हाला आता परत इकडून बाहेर जाऊन एक राईट मारायचा आहे, मग नाणेघाट येईल. तिथल्या सकाळी लवकर उठलेल्या चहा बनवायला उठला होता तो शेफ, त्या शेफने आम्हाला सांगितलंय. हाय हाय. आणि इकडे जीवधन किल्ला आहे. इकडे आहे मयूर, मयूरच्या पुढे कुत्रा, कुत्र्याच्या पुढे प्रणव, आणि इकडे आहे आमच्या प्रणवची वॅगनार, जी वॅगन. चला, प्रणवचा भाऊ जरा तिकडे बाहेर उभा आहे.
आम्ही गाडी घेऊन येतो, तुम्ही या.
<laughs> तू ये चालत, आम्ही येतो धक्का मारत. <laughs> तर फायनली आम्ही पोहोचलोय नाणेघाटला. आणि नाणेघाटचा जो ट्रेकिंग पॉइंट आहे, जो खाली रोडवरून वरती येतो, तो जरा आता आम्ही उतरतोय, म्हणजे जरा बघून घेतोय कसा आहे वगैरे, कारण आम्ही डायरेक्ट गाडीने वरती आलोय.
तिथून आता आम्ही उतरतोय.
सुंदर अशी सकाळ आणि माझे मित्र, एकाला भूक लागली, एकाची नाडी सुटली, मी काय दुसरा नाही बोललो. आणि ही बघा, ही जी आहे ही ट्रेकिंग नाणेघाट. नाणेघाट, नाणेघाटाला आज कोण नाहीये, सॅटर्डे असून सुद्धा. सो आम्ही खूप सारे फोटो काढणार आहोत. एन्जॉयमेंट खतरनाक असेल. ए ये मयूर, नीट ये आणि भावा, नाही तर जाशील वळपळत. हा भाई साहब, खतरनाक, खतरनाक सीन आहे.
पावसात तर बेकार अजून सीन होत असेल इथे. या दृश्य जे तुम्ही डोळ्यांनी फक्त आणि फक्त बघत राहू शकता. Here we go. आयुष्यात कधी कापूस अंतरलेला बघितलात का? बघून घ्या, कधी दिसणार नाही. फार लांब लांब पर्यंत धुक्याची चादर एका ठराविक अशा उंचीवरून नाणेघाटाच्या. इथे या चार पाण्याच्या टाक्या आहेत, 4-5 आहेत. त्यांना जाळी केलेली आहे, जाळी लावलेली आहे लोखंडाची. Let's go, let's go, let's go. आणि इकडे आहे काय नाही आहे इकडे, पण नॉर्मल फक्त बसण्यासाठी केलेलं आहे. फुल मोटिवेशन भाई. वॉर्मअप चाललाय एवढ्या उंचावरती, म्हणजे काय बोलणार. खूप आतमध्ये आहे आणि नाणेघाट. पण जर तुम्ही नॉर्मल ट्रेकच्या वाटेने आलात तर तुम्हाला नाही म्हणता म्हणता 8-10 किलोमीटर तरी चालणं आहे. ॲक्च्युली आम्ही पण तेच करणार होतो, पण सरांना आमच्या सनराईज बघायचा होता, सनराईजवाले. मग काय करणार ना, ह्यांच्यासाठी आम्ही खास प्रणव भाऊ यांची गाडी काढली. परत हे बोलले की नाणेघाटात भूतं वगैरे आहेत, अशी यांनी अफवा पसरवलेलीच आहे. काय करतात काय माहिती नाही, होप सो. पण जर नॉर्मल चालत येणार असाल तर जवळच आहे, तिकडून तुम्ही चालत येऊ शकता. एल्स गाडीने येणार असाल तर खूप फिरून फिरून यावं लागतं. मॅप लावा, मॅप तुम्हाला सोडतो बरोबर. हे बघा, ॲटलिस्ट अजून तरी इतकं गवत आलेलं नाही आहे आणि इतकं पाणीसुद्धा निघालेलं नाही आहे की चांगलं दिसेल. पण नॉर्मल जी ग्रीनरी आली त्याच्यानेच खूप भारी दिसतंय. तर विचार करा की अजून थोडा पाऊस जास्त पडला आणि जेव्हा गवत उगवेल मोठं तेव्हा काय होईल. तिकडे आहे तो समोर जीवदान किल्ला आणि इकडे तो डोंगर, आता तो ढगांमध्ये गेला आहे. तो सीन एकच झालाय पूर्ण एकदम. धाप लागली अक्षरशः चढून चढून. But look at this wave. ओ भाई साहब, नभ उतरू आलं, मन झिंबाड झालं. ढगांची चादर, नाणेघाट आणि जीवदान किल्ला ढगांमध्ये लुप्त. कोणच नाही. आम्ही चौघजण फिरतो आणि तिथे त्या टोकाला एक माणूस आहे फक्त, बस. 5 जण आहोत फक्त नाणेघाटात आज सॅटर्डे. आणि let's go. आणि खेकडे पकडण्याचा कार्यक्रम होत असताना इथे नाणेघाटावर हा बघा, आई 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 ग ग ग ग, थांब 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 थांब, असा ठेव.
पिल्ल पिल्ल.
दुसरा मोठा खेकडा आणि त्याची पिल्ल ही बघा, त्याची पिल्ल पण आहे आतमध्ये, खतरनाक. आम्ही नाणेघाटला खेकडेच पकडायला आलो आज. खतरनाक बघा, कसला आहे बघा. चिंबोरी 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 चिंबोरी, ढग येतात ढग येतात ढग येतात. अरे ओ भाई साहब, फुल मॅजिक रे एकदम. हे धुरवाला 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 आला रे धुरवाला.
आपण कुठे जाणार होतो दिसतंय का काय? अरे कुठे गेला?
एकदम पलक झपकते, सब माहोल इधर का उधर.
अरे कसला सही है.
टाइमला चालू होता का?
खतरनाक भाई खतरनाक, आई शपथ.
बंद केलेला त्याने. व्हिडिओ कसले आले बघ.
या खाली वाकडे पाय टाक भावा वाकडे. इकडे बाप्पाचं मंदिर आहे, दाखवतो. आता आम्ही पाचच्या डोंगरावरून जे समोर तुम्हाला टोक दिसत होतं तिकडे वरती आलोय, तिकडे वरती चाललोय. तर चला, राजधानी एक्सप्रेस मस्त सिनिक.
ठीक आहे, जेवढा होईल तेवढा होईल.
प्रणव आणि प्रणवचा भाव तन्मय ह्याच्यात बोलून हाय कर.
निघालो इथनं.
खूप उशीर झालाय पण त्याला खूप लेट घेतोय मी. या इकडे बघूया काय.
It's a God grace and it's the special, special, very special Naneghat. Let's come on boy. आज काय नशीब आहे आमचं, आज परत साप बघायला भेटला. तो गेला तिथे होलात. तर नाणेघाटची सफर झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय पुन्हा एकदा त्याच रस्त्याने, त्याच गाडीने आणि त्याच
त्याच माणसांबरोबर.
माणसांसोबत.
तीच कमी हवा,
काय हा, आणि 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 तेच टायर जे कमी हवेत आले.
तीच कमी हवा पुढच्या टायर मध्ये.
आता तीन काम आहेत आम्हाला. आम्हाला खायचंय, प्लस आम्हाला हवा भरायची आहे आणि आम्हाला पेट्रोल किंवा CNG बघायचं आहे, नाहीतर आमचे एल लागलेले आहेत.
पेट्रोल तर इझिली.